तर विधानभवनात थेट जाऊयात, त्या ठिकाणी विरोधकांच्या माध्यमातून आंदोलन करण्यात येत आहे. हे दृश्य आपण पाहतो, विधानभवन पायऱ्यावरती त्या ठिकाणी आंदोलन सुरू आहे. कोश्यारी ते कोरटकर असं म्हणत महापुरुषांबद्दल वादग्रस्त वक्तव्य करणाऱ्यांच्या विरोधामध्ये आता आंदोलन सुरू आहे. त्या ठिकाणी विजय वडेट्टीवार पाहायला मिळत आहेत, अंबादास दानवे सुद्धा आहेत, अमित देशमुख आहेत. हे दृश्य आपण pudhari न्यूजवरती पाहतो, ज्या ठिकाणी आता आंदोलन सुरू आहे.
ए फ्लॅश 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 ए भाई.
हे दृश्य आपण पाहतोय. खरं तर कोरटकर यांच्या वक्तव्यानंतर राज्यभर त्याचे पडसाद पाहायला मिळाले, गुन्हा दाखल झाला, संताप व्यक्त करण्यात आला आणि त्यानंतर आता विधानभवनाच्या पायऱ्यावर विरोधकांच्या माध्यमातून आंदोलन सुरू आहे. या संदर्भात ताजे अपडेट देण्यासाठी विधानभवनातून आपले प्रतिनिधी पंकज दळवी आपल्यासोबत जोडलेत. पंकज, विधानभवनाच्या पायऱ्यावर विरोधकांचं आंदोलन सुरू आहे, महापुरुषांचा अपमान केला या विषयासंदर्भात आता आंदोलन सुरू आहे, काय ताजे अपडेट्स?
विरोधकांच्या नुकतीच बैठक झाली आहे. आज छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान करणाऱ्या आणि औरंगजेबाची स्तुती करणाऱ्या आझमी यांच्यावर निलंबनाची कारवाई केली ही भूमिका विरोधकांनी घेतली आणि यासोबतच prashant koratkar यांच्यावरती सुद्धा कारवाई झाली पाहिजे. prashant koratkar यांना त्वरित अटक जी आहे ती केली पाहिजे, ही भूमिका या आमदारांनी घेतलेली आहे. जर का अबू आसिम आझमी दोषी आहे त्यांच्यावरती कारवाई झालीच पाहिजे, मात्र त्यासोबतच prashant koratkar यांच्यावरती सुद्धा कारवाई झाली पाहिजे अशी मागणी विरोधक करतायत. त्यांनी आज तशा पद्धतीचे प्लाकार्ड जे आहे ते दाखवण्यात आलेले आहेत. शिवसेनेचे आमदार, विरोधी पक्षाचे विधानसभेचे अंबादास दानवे असतील किंवा मग भाई जगताप असतील, विजय वडेट्टीवार असतील, हे सगळे आमदार जे आहेत ते इथे पायऱ्यांवर उतरून आंदोलन करताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. औरंगजेबाचे उदात्तीकरण करणाऱ्या अबू आझमीवरती कारवाई झाली पाहिजे ही त्यांची मागणी आहे. त्यासोबतच prashant koratkar आणि राहुल सोलापूरकर यांच्यावरती सुद्धा कारवाई झाली पाहिजे अशी मागणी आजचा विरोधकांचा सभेतला आणि विधान परिषदेमधला अजेंडा हाच असणार आहे की महापुरुषांचा अपमान करणाऱ्या सर्व लोकांवरती कारवाई झाली पाहिजे. जर का अबू आसिम आझमी यांच्यावरती कारवाई होते ती तर झालीच पाहिजे, मात्र त्यासोबत इतर नेत्यांवरतीही, इतर लोकांवरती कारवाई झाली पाहिजे ज्यांनी अशा पद्धतीचं विधान जे आहे ते केलं.
अगदी नक्कीच
त्यामुळे विरोधक या मुद्द्यावरनं.
नक्कीच पंकज, या आंदोलनासंदर्भातले ताजे अपडेट वेळोवेळी आपल्याकडनं घेतच राहू, मात्र तुर्तास या महत्त्वपूर्ण अशा माहितीसाठी धन्यवाद. विधानभवनाच्या पायऱ्यावरती विरोधकांच्या माध्यमातून हे आंदोलन सुरू आहे.